तर रावेरमध्ये सुद्धा Shriram Patil विरुद्ध रक्षा खडसे अशी लढत होणार आहे. Shriram Patil यांनी आपला मतदानाचा हक्क देखील बजावलेला आहे आणि एकंदरीत बरंच नाराजी नाट्य या जागेवरून सुद्धा पाहायला मिळालं होतं लोकसभेच्या. मात्र अखेर रक्षा खडसे यांना हे तिकीट दिलं गेलं. त्यानंतर त्यांच्या विरोधात Shriram Patil यांना सुद्धा हे तिकीट दिलं गेलं लोकसभेसाठीचं. आणि सध्याच्या अपडेट्सनुसार Shriram Patil यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. रावेर लोकसभेसाठी हे दोन उमेदवार असेल, Shriram Patil विरुद्ध रक्षा खडसे अशी ही लढत होणार आहे. हे दृश्य सध्या बघतोय, Shriram Patil यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर दुसरीकडे रक्षा खडसे यांची ही थेट दृश्य.
आज ख मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझ्या स्वतःसाठी हक्क बजावलेला आहे. तर भावना खूपच म्हणजे अगदी गहिरून येण्यासारख्या आहेत आणि जनतेचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा विजय नक्की आहे. आज ख मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझ्या स्वतःसाठी हक्क बजावलेला आहे. तर भावना खूपच म्हणजे अगदी गहिरून येण्यासारख्या आहेत आणि जनतेचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा विजय नक्की आहे.